गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जनता पार्टीचा जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
काल पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत माजी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासहित विविध पक्ष संघटना यांच्याकडून करण्यात आलेल्या मागणीची दखल घेत अहमदनगर जिल्ह्याचे नामांतर पुण्यश्लोक अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासनाच्या या निर्णयाचे राज्यभरात स्वागत होत असून आज पंढरपुरात संत नामदेव पायरी परिसरात धनगर समाज बांधवांकडून भाविकांना पेढे वाटून जल्लोष करीत आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्के, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, विश्रांती भुसनर, उत्तम बाबा चव्हाण, तात्यासाहेब दोलतडे, विजय भुसनर, राहुल गावडे, ज्ञानेश्वर गुडंगे आदी उपस्थित होते.
कालच या ठिकाणी शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने गेल्या अनेक वर्षापासून अहमदनगरचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर व्हावं यासाठी अखंड राज्यातील तमाम बहुजन वर्गाचा या ठिकाणी मागणी असताना अनेक आंदोलनं, मोर्चे झाली आणि आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सुद्धा हा रेटा विधान भवनामध्ये, विधान परिषदेमध्ये हा रेटा लावून धरला होता. म्हणून कालच सरकारनं या ठिकाणी अहमदनगरच्या ऐवजी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर असं नामकरणाचा अध्यादेश काढून या ठिकाणी केंद्रासाठी या ठिकाणी शिफारस केली. त्यामुळं तमाम या राज्यातील धनगर बांधव असतील, बहुजन बांधव असतील, यांच्या वतीनं मी मनापासून या सरकारचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जवळजवळ 27 वर्ष या देशामध्ये राज्य केलं आणि अशा या राजकन्याचा, राजमातेचा जन्म हा चौंडी, नगर जिल्ह्यातील चौंडी या ठिकाणी झाला होता. त्यांचा इतिहास जागृत व्हावा, संपूर्ण देशभर आणि समाज घटकामध्ये त्यांचा इतिहास माहीत व्हावा म्हणून या ठिकाणी ही मागणी तमाम राज्यातील धनगर बांधव, बहुजन बांधवांनी केली होती. या मागणीला या ठिकाणी अखेर यश आलं. त्यामुळं आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील यांचं मनापासून या ठिकाणी तमाम धनगर बांधवाच्या वतीनं, बहुजन बांधवाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण याच सरकारनं फडणवीस सरकारच्या काळामध्ये या ठिकाणी सोलापूर विद्यापीठाचा नामांतराचा विषय असेल, काल या ठिकाणी नगर जिल्ह्याचा नामांतराचा विषय असेल, हे भारतीय जनता पार्टीचं सरकार खऱ्या अर्थानं या ठिकाणी तमाम बहुजनाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतंय, यातून हे या ठिकाणी सिद्ध होतंय. म्हणून पुन्हा एकदा आमच्या तमाम सर्व बांधवाच्या वतीनं या ठिकाणी या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
काल Maharashtra सरकारने अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर हे नामकरण करण्याचा मंत्रिमंडळात ठराव केल्याबद्दल संपूर्ण Maharashtra सरकारचं बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही आभार मानलं व आज या ठिकाणी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. कारण अहिल्यादेवींचा एवढा मोठा सन्मान या भारतीय जनता पार्टीचे आमचे दूरदृष्टी असणारे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेला आहे. ते मुख्यमंत्री असताना सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा नाव देऊन अहिल्यादेवी होळकरांचा सन्मान केला व ज्या जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला होता त्या जिल्ह्याचं नामांकरण आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करून हा सन्मान संपूर्ण Maharashtra तील बहुजनांचा आहे. मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आभार मानतो व लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून लावून धरली होती. मी आदरणीय पडळकर साहेबांचाही जाहीर आभार मानतो.
ओके.
पुण्यश्लोक अहिल्या.